दिल्लीपर्यंत यायला पैसे नाहीत, padmshri पोस्टाने पाठवा साहेब. शिक्षण फक्त तिसरी पास. नक्की ऐका. नमस्कार, मी Oneplus Marathi मधून प्रतीक्षा. ज्यांच्या नावापुढे कधीच कुणी श्री लावलं नव्हतं, ज्यांच्याकडे संपत्ती म्हणून काय होतं तर कपड्याचे फक्त तीन जोड, तुटलेली एक रबरी चप्पल आणि एक जुना चष्मा आणि रोख सातशे बत्तीस रुपये फक्त. त्याला जेव्हा चक्क padmshri पुरस्कार जाहीर झाला तेव्हा त्यांनी सरकारला कळवलं की दिल्लीपर्यंत यायला पैसे नाहीत, padmshri पोस्टाने पाठवा साहेब. अजब आणि अफाट आहे नाही? मी सत्यकथा सांगते ओडिशातील Haldar Nag या अवलियाची. कोसली भाषेत कविता लिहिणारे प्रसिद्ध कवी. कहर म्हणजे त्यांनी आजवर जितक्या कविता आणि वीस महाकाव्य लिहिली आहेत ते सर्व त्यांना तोंडपाठ आहे. आणि आता तर संभलपूर विश्वविद्यालयात त्यांच्या हलदरजी ग्रंथावली भाग दोन याचा पाठ्यक्रमात समावेश करण्यात आलाय. अगदी साधारण वेश, शक्यतो पांढरं धोतर, गळ्यात गमछा आणि बहुतेक वेळा अनवाणी फिरणारे हलदर एक अफलातून अवलिया आहेत. हे खरे तर इंडियन आयडॉल आहेत, पण कचकड्याच्या दुनियेतील रियालिटी शोमधल्यांना आपले चॅनलवाले हिरो करतात, आयडॉल ठरवतात. खरे तर खरे आयडॉल हे आपले हलदरजी आहेत. चॅनलवाल्यांचे त्यांच्याकडे लक्ष कधी गेले तर त्यांना padmshri जाहीर झाल्यावर. श्री हलदरजी यांची जीवन कहाणी तुम्हा आम्हा सर्वांनाच प्रेरणा देऊन जाईल म्हणून तर ही पोस्ट करतोय. ते एका अत्यंत गरीब हरिजन कुटुंबातून आलेले. आई वडिलांचे निधन झाल्यावर हलदरजी वयाच्या दहाव्या वर्षी अनाथ झाले. त्यामुळे त्यांना इयत्ता तिसरीतच शाळा सोडावी लागली. पोटासाठी इतक्या लहान वयात ते ढाब्यावर खरकटी भांडी विसळण्याचे काम करू लागले आणि त्यानंतर एका गृहस्थाला त्यांची दया आली व त्यांना एका शाळेच्या स्वयंपाकघरात काम मिळाले. तिथं थोडं स्थिर स्थावर आयुष्य त्यांना मिळालं. नंतर बँकेकडून शंभर रुपये कर्ज घेऊन पेन, पेन्सिल, शालेय वस्तूच्या विक्रीचे छोटेसे दुकान त्यांनी टाकले आणि उदरनिर्वाह त्यातूनच भागवू लागले. आता त्यांच्यातील साहित्यिक कौशल्याबद्दल सांगते. श्री हलदरजी यांनी एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुमारास स्थानिक उडिया भाषेत रामशबरीसारखे काही धार्मिक प्रसंग निवडून स्फुटकं लिहून ते लोकांना ऐकवू लागले.
भावनेने ओथंबलेले त्यांचे ते शब्द ऐकताच लोक गुंग होऊन जायचे. पाहता पाहता त्यांच्या रचना प्रचंड लोकप्रिय झाल्या. हळूहळू त्यांची कीर्ती सर्व दूर पसरू लागली. अनेक नामांकित लेखक, कवींनी त्यांची दखल घेऊन विविध वृत्तपत्रातून त्यांच्याबद्दल भरभरून लिहिले आणि अखेर दिल्लीपर्यंत त्यांची ही कीर्ती पोहोचली आणि त्यांना चक्क साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल padmshri पुरस्कार जाहीर झाला. त्यातून एक कहर म्हणजे स्वतः हलदरजी फक्त तिसरीपर्यंत शिकलेले, पण आज मितीस पाच पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी त्यांच्या साहित्यावर पी एच डी करत आहे. त्यांच्याबद्दल इतकंच म्हणावंसं वाटतं की आप किताबों में प्रकृति को चुनते हो, आप किताबों में प्रकृति को चुनते हो, padmshri ने प्रकृति से किताबें चुनी है. भोवती अनुकूल काहीच नसतानाही यश खेचून आणणारे, दगडाला फोडून त्यातून बाहेर उगवून येणारे श्री हलदरजीसारख्या लोकांची चरित्रे का वाचायची, तर आपल्यात, आपल्या पुढच्या पिढीत त्यातून ऊर्जा यावी. सगळी परिस्थिती वाईट आहे, नाहीतर मी नक्कीच काहीतरी करून दाखवलं असतं, अशी कारणे देऊन निराश झालेल्यांसाठी ही आज हलदरजी यांची जीवन कहाणी तुमच्यापुढे ठेवली. शेवटी मी नेहमीच सांगते आणि आता पुन्हा तेच सांगते, काहीही हो, रडायचं नाही तर लढायचं आणि लढून जिंकायचं. आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. काय वाटतं तुम्हाला? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आपल्या चॅनलला जरूर करा. धन्यवाद.